राज्यसभेसाठी सुनेत्रा पवारांचं नाव निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. सुनेत्रा पवारांच्या नावाची अधिकृत घोषणा बाकी आहे. Rajya Sabha उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आजच नावाची घोषणा होऊन उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. प्रफुल्ल पटेलांच्या रिक्त जागेवर सुनेत्रा पवारांची नियुक्ती होणार आहे अशी माहिती आहे. राज्यसभेसाठी सुनेत्रा पवारांचं नाव आता जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून. विशाल, सुनेत्रा पवारांचं नाव निश्चित झालंय, कधीपर्यंत घोषणा होऊ शकते?
नक्कीच प्रफुल्ल पटेल यांची जी जागा रिक्त झाली होती त्या ठिकाणी Sunetra Pawar यांचं नाव जे आहे त्या जागेसाठी जाहीर होणार असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांनी दिलेली आहे. मात्र अद्याप ही अधिकृत घोषणा जी आहे ती झालेली नाही. या जागेसाठी समीर भुजबळ असतील, छगन भुजबळ असतील, त्याचबरोबर आनंद परांजपे, पार्थ पवार यांच्या नावाची देखील चर्चा होती. मात्र पदाधिकारी कार्यकर्त्यांचा जोर जो आहे तो Sunetra Pawar यांच्या नावाला असल्याची देखील माहिती जी आहे ती समोर येते. आजचा शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा. साधारण 1 ते 1:30च्या सुमारास हा फॉर्म भरला जाण्याची असल्याची माहिती देखील समोर येते.
नक्कीच विशाल, त्यामुळे आता Sunetra Pawar कधी फॉर्म भरतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर सुनेत्रा पवारांच्या नावाची आज अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे आणि आजच ते फॉर्म भरतील अशी देखील माहिती आहे.
Zee 24 taas.